हॅलो नमस्कार मैत्रिणी, KD FASHION स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो तुम्ही ब्लाऊज बघितलेला आहे त्याचा संपूर्ण डिझाईनची पॉप स्लीव आहे, तर ती आपण पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप आता बघूया. तर चला सुरुवात करूया. तर हा वेगळा कपडा घेतला होता, गुलाबी कपडा आहे, ऑनलाईन साडी मागवलेली आहे. तर तो गुलाबी कपडा नको आहे त्यांना, त्याच्यामध्ये स्लीव होत होती. तर ह्याच्यामध्ये बघा हे वेगळा कपडा आणून दिलेला आहे मला पॉपोली स्लीव बनवण्यासाठी. आणि जी बॉर्डर आहे खाली मण्यांची लेस ती खालच्या साईडला लावायची आहे. तर इथे बघा कटिंग करून घेतलेली आहे मी, वीस इंच कपडा घेतलेला आहे मी, जास्त पॉप हवा आहे त्यांना. तर इथे बघा जॉईन करून मी अशा छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत आणि खालच्या साईडची जी मण्यांची लेस आहे ती सुद्धा रेडी करून घेतलेली आहे, कारण की आपल्याला खूप वेळ जातो. तर अशा पद्धतीने आता मी बघा ते चुनट घेतलेलं आहे, त्याच्यावरून ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला फिनिशिंग पण हवी आहे त्यासाठी बघा. तर अशा पद्धतीने इथे मी टिचिंग करून घेत आहे. तर आता हा आतला जो कपडा आहे तो दुमडून घ्यायचा आहे आपल्याला, आतून अस्तर नाही लावलेला, विदाऊट अस्तर हवा आहे त्यांना. तर खूप सुंदर अशी स्लीव झालेली आहे मैत्रिणींनो, खूप सोपी सुद्धा पद्धत आहे. तर हे अशा पद्धतीने मी शिवलेले आहे आणि बघताना एवढं सुंदर ब्लाऊज दिसत आहे. ती स्लीव बघा किती छान झालेली आहे. एक्स्ट्राचा जो धागा वगैरे आहे तो कट करायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने ऑनलाईन साडी मागवलेली आहे, बाराशे रुपयाची साडी आहे त्यांची, तर खूप सुंदर आहे. तर आता स्लीवचं माप घ्यायचं आहे तेवढाच मी ते मण्या लावल्यात, कारण की त्या एवढ्या आहेत की खूप मोठ्या मोठ्या आहेत. मशीन खाली गेली होती, माझी मशीनसुद्धा खराब झाली होती, मी खोलून व्यवस्थित नीट केली आणि तेवढीच लेस लावलेली आहे, कारण की टिचिंग करताना किंवा फिटिंग करताना आपल्याला खूप त्रास होणार आहे ते मला माहिती होतं. तर अशा पद्धतीने दहा स्लीव आहे उंची, तर त्या हिशोबाने इथे ती लेससुद्धा एक धागा निघाला का तो पूर्ण मणी पडतात एक एक, तर ते सुद्धा टिचिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा बाही जोडत जोडत जायचं आहे, गोल गोल फिरवत आपल्याला, हे अशा पद्धतीने गोल फिरवायचं आहे आणि राहिलेले दोन इंच आपल्याला सरळ अशी लावायची आहे. आणि ते गॅजरस आहेत त्या छोट्या छोट्या त्या आतमध्ये जो एक्स्ट्रा आहे ते सुद्धा आपल्याला कापायचे कपडे व्यवस्थित अशी, आणि आतमध्ये फोल्ड करून वरून एक टीप मारायची आहे, जेणेकरून बाहेर दिसता कामा नये फिनिशिंगसाठी. तर हे बघा किती सुंदर झालेले आहे, खूप छान वाटत होती की मला पण असं वाटत होतं मला पण शिवायला पाहिजे अशी. तर एक आहे माझा हिरव्या कलरचा, तर व हे बघा वरून मी आतमध्ये फोल्ड करून मी वरून टीप देत आहे, जेणेकरून आपल्याला फिनिशिंग हवी आहे त्यासाठी. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो.
तर एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी उडून टाकलेला आहे, कारण की महत्त्वाचा आहे तेच मी घेतलेला आहे. तर आता वटपौर्णिमा जवळ येत आहे, त्यामुळं मला अजिबात वेळच नाही आहे की शूट करायला. आता व्हिडिओ तुम्ही सुद्धा बनवता, तुम्हाला माहिती आहे किती मेहनत आहे ते व्हिडिओ बनवायला. शूट करा, व्हिडिओ बनवा, पुन्हा आपले कस्टमरचे ब्लाऊज पण वेळेवर द्या. त्यासाठी मग मी जसा मला वेळ मिळेल तसा मी शूट करून ठेवते थोडंफार आणि व्हिडिओ बनवते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा मैत्रिणींनो. तर हे बघा, मापे आपले टाकायचे आहेत, काय असेल ते तुमचे मापं टाकायचे आहेत. एकोणतीस साईजचं ब्लाऊज आहे हा, तर तुमचे मापे टाकून घ्यायचे आहेत आणि फिटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी फिटिंग करून घेत आहे. चार पाच टिपा जे काय आहेत आतून आपल्याला ते देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून कस्टमर उसवून घालू शकतात. तेवढा कपडा मी ठेवते दोन इंच. तर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज झालेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. मटका गळा आहे आणि आता हुकलूक वगैरे आणि पाठीमागची दोरी तयार करायची आहे रेडीमेड. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.